नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये स्वतःचा दबदबा कायम राखण्यासाठी मोठ्याबाई स्वतःच्याच मुलाचा घात करायच्या तयारीत असतात. अशातच आता समोरून जाणाऱ्या इंदूला थेट मोठ्याबाईंनी आपल्याजवळ बोलवलेलं असतं आणि मोठ्याबाई म्हणत असतात, इंदू, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू ज्याप्रमाणे जे काही करण्याचा प्रयत्न करत आहेस ना ते सगळं थांबव. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, अहो तुम्हाला तर आनंद व्हायला हवा होता. मी तुमच्या अधोक्षजला इलेक्शनमध्ये उभं करून त्याला जिंकवण्याचा प्रयत्न करत आहे. मी तर प्रयत्न 100% करीनच, पण त्यात जर तुमची साथ मिळाली ना तर आपण 100% काय 1000% अधोक्षजला निवडून आणू. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं इंदू, तुला हे इलेक्शन वगैरे काय खाऊ वाटतं का? आणि तेही आपली कोणती राजकीय पार्श्वभूमी नसताना आपण पहिल्याच निवडणुकीत खरंच जिंकू शकतो का? त्यावर इंदू म्हणत असते, का नाही? आपण जर खरंच स्वच्छ मनाचे असू आणि लोकांमध्ये आपली एक जर ओळख असेल, लोक आपल्याला निश्चितच सपोर्ट करतील. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, लक्षात ठेव, लोक सपोर्ट करतील तेही मला पाहून, पण तुला पाहून लोक सपोर्ट करणार नाहीत, कारण लोकांना माहिती आहे तू कशी असते. आता हे वाक्य मागून अधोक्षजने ऐकलेलं असतं आणि लगेचच अधोक्षज पुढे येतो आणि बोलू लागतो, आई आई नेमकं काय म्हणायचं आहे तुला? तू माझ्या इंदूला असं कसं काय बोलू शकतेस? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज आता तू मला जाब विचारणारस का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, नाही आई, मी तुला जाब विचारत नाही आहे, फक्त मला तुला हे सांगायचं आहे की तू प्रत्येक वेळी इंदूला कमी लेखू नकोस, कारण इंदू आपल्या घराची शान आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय काय म्हणालास तू? इंदू इंदू आपल्या घराची शान आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो, कारण इंदू चार चौघामध्ये कीर्तन करते, त्यामुळे आपल्या घराण्याची कीर्ती आता सगळीकडे पसरत चालली आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज उगाचच वेड्यासारखं बोलू नकोस, उगाचच तिला कसलाही मान देऊ नको. त्यावर इंदूला आता थेट मध्ये असं बोलावं लागतं की अधोक्षज जाऊ दे, तू पण कुठे काय बोलतोयस तुला तरी कळतंय का? असं माझं कौतुक करून तू एका अर्थाने मोठ्या बाईंसमोर मलाच खाली पडतोयस, नको करूस तू कौतुक. अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, ठीक आहे इंदू, तू म्हणशील तसं. आणि लगेचच आता अधोक्षजने इंदूचं कौतुक थांबवत असं म्हटलेलं असतं, बोल आई, चल मी आता जरा शहरात चाललो आहे, येताना काय हवं असेल तर मला सांग.
त्यावर अधोक्षजला मोठ्या बाई म्हणत असतात, तुझ्याकडनं तर आता मला काहीच नकोय, कारण मला कळून चुकलं आहे तू बायकोचा बैल आहेस.
त्यावर
अधोक्षज मात्र आता मोठ्या बाईंना उलटून काहीच बोलत नसतो आणि तेवढ्यात इंदू म्हणत असते, अधोक्षज माझ्यावर विश्वास ठेव, या इलेक्शनमध्ये मी तुला जिंकून आणणारच आणि तेही मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून, कारण त्या तुझ्या विरोधात आहेत, त्यांना तुला या इलेक्शनमध्ये जिंकलेलं पाहायचंच नाही आहे. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, आई आई हे काय ऐकतोय मी, तुला खरंच मला या इलेक्शनमध्ये जिंकलेलं पाहायचं नाही आहे? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज तुला जिंकलेलं मला पाहायचं आहे, पण तू जिंकू शकत नाही आणि तुला हारलेलं मी पाहू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, वाह वाय, हे बोलून तर माझं मन जिंकलंस तू, पण लक्षात ठेव, इंदूचा माझ्यावर ज्याप्रमाणे विश्वास आहे ना त्याचप्रमाणे जर तू माझ्यावर विश्वास ठेवलास तर निश्चित मी जिंकू शकतो, कारण गावातल्या लोकांचा चांगला सपोर्ट माझ्या पाठीशी आहे. त्यावर मात्र मोठे बाई म्हणत असतात, अधोक्षज नुसता सपोर्ट असून काय होत नाही, खरंच लोकांनी आपल्याला मत दिलं पाहिजे, त्यानंतरच आपलं काहीतरी भवितव्य राजकारणात असू शकतं. त्यावर आता इंदू म्हणत असते, अधोक्षज मगाशीच तुला मी काय बोलले, उगाचच मोठ्या बाईंसमोर डोकं फोडून तुला काहीच उपयोग होणार नाहीये, कारण मोठ्या बाई जे काय बोलतील ते स्वतःच्या मनाचंच बोलणार आहेत. अशातच आता थेट अधोक्षज तिथून बाहेर पडतो आणि त्याबरोबर इंदूही. मोठ्या बाई मागून म्हणत असतात, जा आज तुम्ही दोघं जोड्याने जा, पण उद्या नाही तुमच्या दोघांची जोडी वेगळी केली ना तर नावाची मोठ्या बाई नाही मी, असं बोलून आता मोठ्या बाईंनी थेट श्रीकलेला फोन लावलेला असतो. श्रीकलेचा फोन बिझी येत असतो. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, कोणाशी बोलते ही आणि तेही इतका वेळ? अशातच आता आपण पाहतोय श्रीकला ही मोहितरावशी फोनवर बोलत असते आणि त्यावेळेला अचानकपणे श्रीकलेला मोहितराव म्हणत असतात, हे बघ श्रीकला, तुला दिलेलं काम योग्य वेळेत पार पाडशील याची मला आशा आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, बॉस काळजीच करू नका, तुमचं काम पूर्ण करण्यासाठी मी दिवसरात्र एक करीन, पण तुमचं काम पूर्ण करीन. आणि अशातच आता तिथून जाणाऱ्या समोरून पाहणाऱ्या त्या व्यक्तीला पाहून श्रीकला म्हणत असते, काय मग तुम्हाला दिलेलं काम तुम्ही कधी पूर्ण करणार? त्यावर इंदूने मला अजूनही त्या बाबतीतले पैसे दिले नाही असं म्हणून त्या व्यक्तीने श्रीकलेला टाळलेलं असतं आणि तो व्यक्ती तिथून निघून जातो. सकाळ सकाळ सगळं काही नीट चाललेलं आहे हे पाहून श्रीकला आता दिग्रसकरांच्या वाड्यात शिरते. समोरच बसलेल्या मोठ्या बाईंना पाहून ती म्हणत असते, काय मोठ्या बाई आज जरा हिरमुसलेला दिसताय, तुमची झोप पूर्ण झाली नाही की काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं असं काहीच नाही आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं, मला काहीच कळणार नाही का? मला सगळं समजलंय की तुम्हाला खरंच कोणीतरी दुखावलेलं आहे.
त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगदी बरोबर ओळखलंस तू, आणि मला दुखावणारी ती एकमेव मुलगी म्हणजे फक्त आणि फक्त इंदू आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, या इलेक्शनमध्ये अधोक्षज जर पडला ना तर या इंदूला आपण कायमस्वरूपी धक्के मारून घरातून बाहेर काढू शकतो आणि मग इथे फक्त आपलं राज्य असेल. त्यावर आता श्रीकला असं सगळं म्हणत असताना मोठ्या बाई म्हणत असतात, पटलं, पण लक्षात ठेवा, या इंदूसारख्या मुलीला संपवणं इतकं सोपं नाही आहे, कारण यांच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची इम्युनिटी पॉवर असते आणि ती प्रत्येक वेळेला बूस्ट होत असते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अधोक्षज मागूनच म्हणत असतो, हो का आई, आणि तेही तुला खरंच वाटतं का की इंदूकडे एक इम्युनिटी पॉवर आहे? आणि जर इंदूकडे इम्युनिटी पॉवर असेल तर या इलेक्शनमध्ये आपण त्याचा वापर करून खरंच जिंकून येऊ शकतो. अशातच आता थेट नेमकं काय करायचं हा विचार मनात नसतानाही शेवटी इंदूला आता तिथून परत जावं लागतं आणि इंदू स्पष्टपणे तिथे बसलेल्या त्या श्रीकलेला म्हणत असते, श्रीकला किती करायचे ते कारस्थान कर, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, जर नाद खुळा असेल तर नादाला लागू नकोस, कारण नादाला लागल्यामुळे शेवटी अवस्था बिकट होते. त्यावर श्रीकला म्हणत असते, मला अक्कल शिकवणं बंद कर, मला कळतं कुठे कसं वागायचं. असं बोलून आता इंदूचा अपमान त्या श्रीकलेने केलेला असतो. पण काहीही अपमानास्पद न वाटून घेत श्रीकला म्हणत असते, जा बाई जा इंदू, तू तुझं काम कर, कारण तुझ्या नादी लागणं हे मला योग्य वाटत नाहीये. असं बोलून आता श्रीकलेने इंदूला तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण इंदू म्हणत असते, हलक्यात घेणार नाही मी, कारण मलाही कळून चुकलं आहे तुमच्या स्वतःची लायकी कशी ठेवायची. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही वेगळं पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला.